देवाची करणी आणि नारळात पाणी हा वाक्प्रचार तुम्ही नक्कीच ऐकला असेल. कदाचित याबाबत अनेकांना उत्सुकताही असते की नारळात पाणी येतं कुठून, ते कसं येतं, असे विचार जरी आपल्या डोक्यामध्ये येत असले तरी पण हे सगळेच विचार आपण सोडून देत असतो. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की लहान मुलंसुद्धा त्यांच्या सवयीनुसार विचारून जातात की नारळात पाणी कुठून येतं. त्यावेळी अनेकांकडं त्याचं नेमकं उत्तर नसतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळात पाणी कुठून येतं किंवा नारळात पाणी कसं तयार होतं याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. मित्रांनो, नारळामध्ये जे पाणी तयार झालेलं असतं त्याला त्या नारळाच्या झाडाचं एंडोस्पर्म असं म्हटलं जातं. हे पाणी मुळामधून उलट्या दिशेने वर शोषलं जातं आणि नारळात येणारं हे पाणी नारळाच्या मुळांनी जमिनीतून ओढलेलं असतं. मुळांनी शोषलेलं पाणी हे झाडाच्या झायलम नाळ्यामध्ये येत असतं. झायलम नाळ्यात पाणी आल्यावर त्यावर केशाकर्षण शक्ती म्हणजेच कॅपिलरी फोर्स काम करतो. हा फोर्स दोन वेगवेगळ्या फोर्सचा बनलेला असतो. एक म्हणजे कोहेसिव्ह फोर्स आणि दुसरा म्हणजे अधेसिव्ह फोर्स. हे दोन वेगवेगळे फोर्स एकाच वेळी झायलम नळ्यातील पाण्यावर कार्यरत असल्याने पाणी खालून वर जाते आणि नारळात जाऊन साचते. तर अशा पद्धतीने नारळामध्ये पाण्याची निर्मिती होत असते. आशा करतो की नारळामध्ये पाणी कुठून येतं किंवा नारळात पाणी कसं तयार होतं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला फक्त एक लाईक करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.